नमस्कार, आपण पाहत आहात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर जिल्हा वंचित बहुजन आघाडीकडून परभणी प्रकरणी जिल्हाधिकारी यांना निवेदन. सोलापूर जिल्हा वंचित बहुजन आघाडीकडून परभणी संविधान विटंबना प्रकरणी या घटनेचा निषेध करत सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंबेडकरी जनतेवरील खोटे गुन्हे मागे घ्या, संविधान शिल्प तोडणाऱ्या जातीयवादी व्यक्तीच्या विरोधात जलदगती न्यायालयात केस चालविण्यात यावा, या पाठीमागे जे कोणी षडयंत्र रचलेले आहेत त्याला सुद्धा तात्काळ अटक करावे अशी मागणी वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आली. जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी शहर अध्यक्ष प्रशांत गोणेवार, जिल्हा महासचिव अनिरुद्ध वाघमारे, शहर सचिव विनोद इंगळे, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष जालिंदर चंदन शिवे, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष सुरेश देशमुख, दक्षिण सोलापूर युवक आघाडी अध्यक्ष अमर दुर्के, आतिश बनसोडे, श्रीनिवास संगोपाग, महिला आघाडी शहर अध्यक्षा श्रीमती सुरवसे, श्रीमती गायकवाड, कामगार संघटना जिल्हा महासचिव सुरेश आरकराव, यशवंत इंगळे, राजकुमार इंगळे, कृष्णा इंगळे, उत्तर सोलापूर तालुका महासचिव सोनावणे आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, जय भीम. मी चंद्रशेखर मडिखांबे, वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्हा अध्यक्ष. परभणी या ठिकाणी संविधान शिल्पाची एका जातीय व्यक्तीने आणि त्याला जो षडयंत्र रचून करायला लावलेल्या मानसिकतेतून ज्या परभणी ठिकाणी संविधान शिल्पाची तोडफोड करण्यात आली, त्याचा निषेधार्थ करण्यासाठी आज सोलापूर जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, शहर व जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनात आम्ही या ठिकाणी ही मागणी केलेली आहे की सदरचा जो केस आहे तो फास्ट ट्रॅक या न्यायालयामध्ये चालवावा आणि त्याच्या पाठीमागे जे षडयंत्र रचले गेलेलं आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या स्टेटमेंट प्रमाणे ज्याच्या पाठीमागे कोणी षडयंत्र रचलं गेलं, कोणी त्या ठिकाणी दगडफेक करण्यात आला, याची सगळी तपास आणि त्या आरोपींना तात्काळ या ठिकाणी अटक करून योग्य ते कायदेशीर कारवाई करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्हा शहर व जिल्ह्याच्या वतीने मी प्रशासनाला एवढं सांगू इच्छितो की तुम्ही संविधानाच्या छेडछाडी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची छेडछाडी अनेक वेळा झालेला आहे, पण तुमच्याकडून फार वेळा हा शब्द मीडियामध्ये बाहेर येत आहे, माते फिरू हा शब्द बाहेर येत आहे. त्याच्यामुळे माते फिरूला बरोबर संविधानाचं तेवढं स्लिप काच फोडण्याचंच कळतं. माते फिरूला बरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा फोडायचाच कळतोय. हे सगळे कल्पना जे तुमच्या डोक्यातून यायला लागलं हे बंद करा, अन्यथा वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ज्या जो आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे या सोलापूर जिल्ह्यात.